सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2024मध्ये घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 या दिवशी होणार आहे. नवरात्रीची पहिली माळ कोणती, या दिवशी पूजा कशी करायची, मंत्र कोणता म्हणायचा, नैवेद्य काय अर्पण करायचा आणि घटाला कोणती माळ घालायची, त्याचप्रमाणे या दिवशी कोणत्या देवीची पूजा केली जाते याविषयीची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यावर्षी पहिली माळ म्हणजेच नवरात्रीचा पहिला दिवस हा 3 ऑक्टोबर 2024 गुरुवारी आलेला आहे. या दिवशी घटस्थापना केली जाणार आहे आणि या दिवशी घटाला नागलीच्या म्हणजेच नागवेलीच्या किंवा खाऊच्या पानांची माळ घातली जाते. मग तुम्ही पानं 5, 7, 9 तुमच्या इच्छेनुसार घेऊन याची माळ बनवायची आहे आणि ही माळ तुम्हाला घटाला घालायची आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचे स्वरूप घेत हिमालयात जन्म घेतला होता. यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. या देवीच्या पूजनाने आयुष्यात धन समृद्धी येते असे मानले जाते. शैलपुत्रीची पूजा करताना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्याचप्रमाणे या दिवशी पूजेवेळी देवीला शुद्ध तूप किंवा शुद्ध तुपातील पदार्थांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही पिवळ्या झेंडूच्या फुलांची देखील माळ ही घटाला अर्पण करू शकतात. शैलपुत्री दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. पर्वतांचा राजा हिमालय यांची मुलगी म्हणून तिने जन्म घेतला, त्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले. या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा करून ओम देवी शैलपुत्रे नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा देखील जप करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे अगदी साध्या सोप्या पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.